वळला नऊ या मैदानातील वळला आणि सुटला. गाडी क्रमांक नऊ सुटला. एक गाडी बाद झाली. तीन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालवली. हाटी आणि पटीची लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला डबल टॅप टाकला ड्रायव्हरनं आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध बैलगाडी मालक
गाड्या सोडून येणार आहे, गाड्या सोडून येणार आहे, बाहेर गाड्या सोडून येणार आहे.
अभिजित सेठ वायकर या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं सुद्धा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. वळवा चला दहा वळवा.
आठ मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. ओम साईराज मोहिते तरडगावकरांचा मावा पाहिला आणि जोडीला रणशिंदे आणि लाला शिंदे आहिरेकरांचा तुफान. तुफान आणि मावाची सुंदर गाडी आणली भीमा ड्रायव्हरनं. भीमा ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आलेलं आणि समाज त्यांना दोनशेचं बक्षीस आलं. भीमा ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्यायला स्टेज जवळ यायचं.
बैलगाडी क्षेत्रामध्ये आता नवनवीन नावं आपल्याला बैलांची पाहायला मिळाली. आता एक पळाला त्याचं नाव मावा आणि दुसरा एक पळतोय वेल्ल्या साईडचा, त्याचं नाव गांजा. गाडी क्रमांक नऊचा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न सुदाम सेठ बाटे देवडी.